रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, संगीता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण भरली ढोबळीची भजी करणार आहे. मग ती कशी करायची बघा. इथं ढोबळी घेतलेली आहे, ती आता उभी कट करून घेणार आहे मी. आणि एक बटाटा उकडून घेतलेला आहे, मोठा बटाटा आहे, एकच आहे तो उकडून घेतलेला आहे बघा मी. आणि ही ढोबळी आहे ना पूर्ण अशी एक साईडनीच चिरायची आणि त्याच्या संपूर्ण बिया काढून घ्यायच्यात आपल्याला आणि मस्तपैकी धुवून घ्यायची ती. हे बघा, अशी मी एक साईडनीच चिरते आणि त्याच्या बिया काढते. आता मी पूर्ण बिया काढलेल्या आहे, आपलं तेल तापलेलं आहे बघा. आता आपल्याला आधी फोडणीची तयारी करायची, कारण की आपल्याला भरली ढोबळी करायची ना. मग मी फोडणीची तयारी करणार आहे आता आधी. ह्या बघा, जिरी मोहरी टाकते, ती अगदी छान तडतडून द्यायची. आणि त्याच्यामध्ये बघा फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे एक चिरून, तो कांदा टाकून द्यायचा आणि टोमॅटो बी टाकून द्यायचा, कारण की दोन्ही बी अगदी छान परातले पाहिजे. आपला टोमॅटोचा बी कच्चापणा अगदी गेला पाहिजे, तो बी अगदी सॉफ्ट झाला पाहिजे बघा, मऊ. आपण ते पूर्ण परतून घेऊया. आणि तुम्ही अशी ढोबळी केली बी नसन आणि अशी ढोबळी एकदा करून बघा किती छान लागते. हा एक वाटी सपाट वाटाणा घेतलेला आहे वल्ला, तो बी मी त्याच्यात टाकून देते, कारण की आपल्याला हा वाटाणा आहे ना पूर्ण असा तेलात शिजला पाहिजे आपला वाटाणा बघा. आणि हिरवी मिरची वाटलेली आहे, आलं, जिरी, कोथिंबीर आणि 4 मिरच्या टाकल्यात. हे वाटून घेतले पूर्ण. आता हे बी मी परतून घेते मस्तपैकी बघा, अगदी छान परतून घेते मी. आणि हा एक बटाटा आहे ना तो मोठा होता म्हणून मी चिरून शिजाय टाकलेला होता. हा बघा मस्तपैकी शिजलाय. आता आपण तो बी त्याच्यात टाकून घेऊया. पूर्ण बटाटा मी त्याच्यात टाकून घेणार आहे. आणि थोडासा निबर वाटला की समजा हा जरा मऊ नाही, मग त्याला मस्तपैकी सुरीने कट करून टाकून द्यायचा. हे बघा थोडीशी हळद टाकते, जास्त नाही टाकीत. आणि अर्धा चमचा धना पावडर मी टाकते आणि चवीपुरतं मीठ. याच्या विराईत मी कोणतेही मसाले वापरणार नाही आहे, एवढंच टाकणार आहे. आता मस्तपैकी ही भाजी आपण परतून घेऊया आधी. एवढी छान लागते ना मैत्रिणींनो, खूप मस्त लागते बघा.
अशा पद्धतीने तुम्ही, आणि कसं आहे, हीच भाजी नाही, आपण कोणत्या बी भाज्या भरून ती करू शकतो, खूप छान लागते. आता ही भाजी मी पूर्ण हलवून घेते, पूर्ण तयार करून घेते बघा. आणि ही मस्तपैकी कोथिंबीर चिरलेली आहे बरीच, मी ही बी टाकून देते त्याच्यावर आणि पुन्हा एकदा हलवून घेते, ते अगदी मिक्स करून घेते. आणि हे का आता आहे ना मी ते भरून दाखवते तुम्हाला. चांगलं आतमध्ये असं दाबून भरायचं, एकदम व्यवस्थित दाबून भरायचं आणि जसून तशी ते परत आपलं असं जुळलं पाहिजे. हे बघा, असं मी पूर्ण ते वाटाणा बटाटा आहे ना असा मस्तपैकी त्याच्यात दाबून भरते. संपूर्ण भाजी आपल्याला त्याच्यात भरायची, अजिबात कुठं सापट ठेवायची नाही, मोकळी जागा नाही ठेवायची. आणि वाटाणा बी आपला खूप छान शिजलेला आहे त्याला. आणि इकडं मी तेल तापाय ठेवलेलं आहे कढईवर. हे बघा, मस्तपैकी असं भरून घ्यायचं संपूर्ण आपल्याला. आणि आता दुसरी कढई मी ठेवलेली आहे आपल्याला, त्याच्यात आहे ना कढईत बी तेल टाकलेलं आहे मी, ते तेल तापलेलं आहे बघा. आता ह्या ना आपल्याला याच्यात मस्तपैकी अशा परतून घ्यायच्या. ह्या मिरचीचा आहे ना कच्चापणा दूर व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. संपूर्ण कच्चापणा गेला पाहिजे त्याचा. म्हणजे कसं आहे, आपलं आतलं बी बेटर जे तयार केलेलं आहे ना आपण सारण, ते बी पूर्ण शिजलेलं आहे, ते बी आपण परतून घेतले. आणि या मिरचीत भरल्याच्या नंतरसुद्धा मी मिरचीसुद्धा परतून घेतलेली आहे. अगदी छान कलर आहे तोपर्यंत परतलेली आहे तिला. तुम्ही आता बघा कशी मस्त परतून निघते ती, अगदी मस्त कलर येतो त्याला. आणि कसं आहे, छानपैकी परतलेली हे झालेली. आणि हे का इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे, पावशेराचं माप घेतलेलं आहे मी, ते त्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे. आता मी ओवा क्रश करून टाकते, म्हणजे एकदम मस्त त्याला सुगंध येतो. आणि चवीपुरतं मीठ, अगदी मापाचंच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तोपर्यंत इकडं आपली ढोबळीचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत, जोपर्यंत मी परतते परतून घेते. तोपर्यंत आपण आहे ना ते हे करूया, मिक्स करून घेऊया. बोलू नको, नको. आणि हे का मी थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मिक्स करते, मिक्स करते. हे बघा किती छान परतली बघा, कलर यायला लागला आपल्या ढोबळीला, एकदम मस्तपैकी कलर आलाय. पूर्ण त्याचा कच्चापणा दूर झालेला आहे त्याचा. आपण हो का आता मी तुम्हाला दाखवते ती कशी परतली. हो का कलर त्याला चढत चाललेला आहे, अगदी भाजली बघा छान, किती सुंदर भाजत आलेली आहे. म्हणायची आपली ही मिरची बी पूर्ण शिजलेली आहे. तोपर्यंत आपण इकडे आहे ना आता आपल्या पिठाची बी तयारी करून घेऊया. पीठ बी मस्तपैकी, त्या पिठातसुद्धा मी गरम तेल एक छोटासा चमचा टाकलेला आहे. हे जरा आपण पलटी मारून घेऊया आणि पुन्हा पीठ खलूया आता, तोपर्यंत ते परतन. आणि तुम्हाला जर मैत्रिणी हा माझा व्हिडिओ आवडला ना नक्कीच मला लाईक करा आणि माझा व्हिडिओ बघत जा आवर्जून आणि शेअरसुद्धा करीत जा. आणि एकदम चिमूटभर मी त्याच्यात सोडा बी टाकलेला आहे. आता मी ते पूर्ण हलवून घेते, अजून घट्ट आहे आपलं बॅटर. त्याच्यात पाणी ओतते आणि पुन्हा एकदा हलवून घेते. हे बघा कच्चापणा पूर्ण दूर झालाय, पूर्ण दूर झालेला आहे कच्चापणा. आता आपण ती काढून घेऊया. आणि हे बघा आता हे तेल बी तापलेलं आहे, कारण की मी आधीच ठेवलेलं होतं ते. आता हे बघा अशी मस्तपैकी त्याच्यात बुडून घेऊया आपण. आपलं पीठ बी एकदम मापात आहे, म्हणजे असं लय घट्ट बी नाही. आणि त्याच्यात टाकून देऊया बघा आता, म्हणजे आतून बाहेरून अशी संपूर्ण मिरची आपली परतून निघते एकदम छानपैकी, खूप छान अशी मस्तपैकी ती मिरची तयार होते आपली. आता बघा मी तुम्हाला तळून दाखवते. आणि मैत्रिणी नक्कीच करा ही मिरची, एवढी छान लागती ना आणि चव बी एवढी अप्रतिम लागती, खूप छान. काहीतरी वेगळं म्हणतात ना, मग असं वेगळं करायचं.
आणि कसं आहे म्हणजे कसं आहे, काही काही खात नाही, काहींना आवडत नाही, नुसती तशी केली की. असं केलं की सगळी आवडीने खातात. अगदी शिळी राहिली तरी ती वाट्यालासुद्धा येत नाही, अशा पद्धतीने सगळी खाऊन टाकतात. हे बघा कशी झाली मैत्रिणींनो माझी मिरची, नक्कीच मला सांगा. बघा आता मी फोडून दाखवते, अगदी एकदम मऊ लुसलुशीत ती शिजलेली आहे आणि त्याचं सारण बी एकदम व्यवस्थित आहे. कशी झाली मला नक्कीच सांगा. उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.